नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुकेश कुमार रूपलाल रहांगडाले, विषय सहाय्यक सामाजिक शास्त्र, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. आज आपण वर्ग चौथा अंतर्गत विषय परिसर अभ्यास भाग एक मधील घटक अकरा पाहू तरी शरीराच्या आत याविषयी माहिती बघणार आहोत. सांगा पाहू, श्वास घेतल्यानंतर छाती का फुगत असेल? विद्यार्थी मित्रांनो, आपण श्वासोच्छवासाची प्रक्रिया करीत असतो तेव्हा श्वास घेतल्यानंतर ऑक्सिजन हा वायू आपल्या नाकावाटे फुफ्फुसात जातो आणि त्याच्यामुळे आपली छाती फुगत असते. डॉक्टर तुम्हाला तपासताना मनगटापाशी बोटे टेकवून नाडी पाहतात तेव्हा तुम्हालाही नाडीचे ठोके जाणवतात. नाडीचे ठोके का पडत असतील? काही प्रश्नांची उत्तरे आठवून सांगा बरं. पुढील कामे करण्यासाठी आपण शरीराचे कोणते भाग वापरतो? पाहणे, चालणे, ऐकणे आणि लिहिणे. आता बघा, पाहण्यासाठी आपण डोळ्यांचा वापर करतो, चालण्यासाठी पायांचा वापर करतो, ऐकण्यासाठी कानांचा वापर करतो आणि लिहिण्यासाठी हातांचा वापर करतो. काही क्रिया अशा आहेत ज्या करत असताना फक्त एकच अवयव नाही, आता लिहित असताना जरी हाताचा आपण वापर करीत आहोत पण त्यावेळेस आपले डोळे सुद्धा सहभाग घेत असतात. बाह्य अवयव म्हणजे काय? तर बाह्य अवयवाची उदाहरणे सांगा. बाह्य अवयव म्हणजे शरीराच्या बाहेरचे जे आपल्याला दिसतात, जाणवतात, जसे हात, पाय, डोळे, कान हे आपले बाह्य अवयव आहेत. कोणकोणत्या अवयवांना ज्ञानेंद्रिय म्हणतात? त्या अवयवांना ज्ञानेंद्रिय का म्हणतात? विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या इयत्तेत किंवा मागच्या तासिकेत हे बघितलं आहे की आपले ज्ञानेंद्रिय कोणते कोणते आहेत. डोळे, नाक, कान, जीभ आणि त्वचा. आणि यांना ज्ञानेंद्रिय यासाठी म्हणतात कारण संपूर्ण जगाचा अनुभव किंवा अनुभूती आपण या पंचज्ञानेंद्रियामार्फत घेत असतो. आंतरेंद्रिय. आंतरेंद्रिय म्हणजे काय ते आपण बघूया. एखाद्या ठराविक कामासाठी वापरल्या जाणाऱ्या शरीराच्या विशिष्ट भागाला अवयव किंवा इंद्रिय म्हणतात. चालण्यासाठी आपण पाय वापरतो, म्हणजे पाय हे आपले चालण्याचे अवयव आहेत. ऐकण्यासाठी कान वापरतो, म्हणजे कान हे आपले ऐकण्याचे अवयव आहेत. शरीराची अनेक कामे शरीराच्या आतल्या भागातही चालते.
रक्तवाहिन्यांचे जाळे सर्व शरीरभर पसरलेले असते. त्यातून रक्त सतत फिरत असते. श्वासावाटे आपण हवा शरीरात घेतो, ती रक्तामार्फत संपूर्ण शरीरभर पोहोचवली जाते. अन्न खातो, त्याचे पचन होते. ही कामे वेगवेगळी इंद्रिये करतात, त्यांना आंतरेंद्रिय म्हणतात. म्हणजे जी इंद्रिय आपल्या शरीराच्या आत आहेत त्यांना आंतरेंद्रिय म्हणतात. आता बघा, आंतरेंद्रियासाठी खास जागा, आपले जे आंतरेंद्रिय आहेत त्यांच्यासाठी खास जागा आपल्या शरीरात असते, त्यांच्याविषयी आपण माहिती घेऊया. ह्या शरीरातील चार पोकळ्या आहेत, शिरोपोकळी, वक्षपोकळी, उदरपोकळी आणि कटीपोकळी. यांचे कार्य काय ते बघूया आपण. शरीराच्या आतील महत्त्वाची कामे करणारी इंद्रिय सुरक्षित राहायला हवीत. आपण कितीही हालचाल केली तरी आंतरेंद्रिय जागच्या जागीच राहावीत अशीच शरीराची रचना असते. त्यासाठी डोके आणि धड यांच्या आत पोकळ जागा असते. जी पोकळी डोक्याच्या आत असते त्या पोकळीला शिरोपोकळी म्हणतात. ही बघा, धडाच्या आत असणाऱ्या पोकळीचे तीन भाग पडतात. हा आपला धड आहे, याच्यात तीन पोकळी आहेत, वक्षपोकळी, उदरपोकळी आणि कटीपोकळी. या पोकळ्यांमध्ये शरीरातील सर्व आंतरेंद्रिय असतात. आपली जागा सोडून ती इकडे तिकडे हलणार नाहीत अशी त्यांची रचना असते. ग्रासनलिका, ग्रासनलिका म्हणजे काय ते बघूया आपण. आपण अन्न खाण्यासाठी तोंडाचा वापर करतो. जिभेमुळे आपल्याला अन्नाची चव कळते. दातांनी आपण अन्न चावतो, चावता चावता त्याच्यात लाळ मिसळते. त्याच्यानंतर अन्नाचा जो गोळा आहे तो ओलसर होतो आणि सहजपणे आपल्याला आत गिळता येतो. आणि गिळलेला हा घास या घशातून आपल्या पोटात जाते. अन्नाच्या पचनाचे काम करणारी आंतरेंद्रिय उदरपोकळीत असतात. खाल्लेले अन्न थोडा वेळ साठवण्याकरिता उदरपोकळीत जठर नावाचे आंतरेंद्रिय असते. गिळलेला घास घशापासून जठरापर्यंत पोहोचवण्यासाठी नळीसारखे आंतरेंद्रिय असते, त्याला ग्रासनलिका म्हणतात. ग्रासनलिकेची भिंत लवचिक असते, त्यामुळे घशापासून आलेला घास ग्रासनलिकेतून जठरापर्यंत सुलभपणे नेला जातो. हा आपला तोंड आहे, ही ग्रासनलिका आणि हा जठर. ग्रासनलिकेला ग्रासिका असेही म्हणतात, ती वक्षपोकळीत असते. माहीत आहे का तुम्हाला? अन्नाचा प्रवास तोंडापासून सुरू होतो. उदरपोकळीतील आंतरेंद्रियाच्या मदतीने अन्नाचे पचन होते. अन्नातला न पचलेला निरुपयोगी भाग गुदद्वारावाटे विष्ठेच्या स्वरूपात बाहेर टाकला जातो. तिथे शरीरातला अन्नाचा प्रवास संपतो. तोंडापासून गुदद्वारापर्यंत एका नलिकेसारख्या मार्गातून हा प्रवास होतो. या मार्गाला अन्नमार्ग असे म्हणतात. या नलिकेसारख्या मार्गाची लांबी सुमारे नऊ मीटर असते. निरनिराळी आंतरेंद्रिय मिळून हा अन्नमार्ग तयार होत असतो. या अन्नमार्गाचा ग्रासनलिका हा एक भाग आहे.
हृदय. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण हृदय या आंतरेंद्रियबद्दल माहिती बघूया. चित्रात दाखवल्याप्रमाणे ही हृदयाची आकृती आहे आणि ह्या हृदयाच्या माणसाच्या शरीरात या नेमक्या ठिकाणी स्थान असते. जर आपण आपल्या शरीराला हात लावले तर आपल्या जी छाती आहे त्याच्या डाव्या बाजूला या हृदयाचे स्थान असते. आपल्या शरीरात रक्त असते. आपण श्वास घेतो तेव्हा हवा शरीरात घेतो, ती संपूर्ण शरीराला पोहोचवण्याचे काम रक्त करते. आपण अन्न खातो, त्या अन्नाचे पचन झाल्यानंतर तेही शरीराच्या प्रत्येक कणाला पोहोचवण्याचे काम रक्तच करते. त्यासाठी शरीरभर पसरलेल्या रक्तवाहिन्यातून रक्त खेळते ठेवावे लागते, ते काम हृदय करीत असते. हृदय हे शरीरातील एक महत्त्वाचे आंतरेंद्रिय आहे. ते वक्षपोकळीत मधोमध पण किंचित डाव्या बाजूला असते. ते आपल्या मुठीपेक्षाही किंचित मोठे असते. हृदयाच्या भिंतीही लवचिक असतात. आपल्या शरीरात सर्वात महत्त्वाचे आंतरेंद्रिय हृदय आहे. करून पहा. एक लवचिक प्लास्टिक पासून बनवलेली पाण्याची एक बाटली घ्या. वाया गेलेली बालपेनची एक रिफिल घ्या. बालपेन म्हणजे आपण जे लिहिण्यासाठी पेन वापरतो ती, त्याची रिफिल घ्या. प्लास्टिकच्या बाटलीच्या झाकणाला मधोमध छोटेसे भोक पाडा. बालपेनची रिफिल त्या भोकात घट्ट बसायला हवी. आता प्लास्टिकची बाटली पाण्याने पूर्ण भरा. बाटलीला रिफिल घट्ट बसवलेले झाकण नीट लावा. रिफिलचा बराचसा भाग बाटलीच्या आत राहील आणि फक्त छोटेसे टोक बाहेर राहील याची काळजी घ्या, म्हणजे हा प्रयोग करणे सोपे जाईल. आता दोन्ही हाताची बाटली उभी पकडा, हलक्या हाताने ती दाबा. बाटली परत सैल सोडा. असे तीन चार वेळेस करा. यावरून तुम्हाला काय आढळून येईल? बाटलीवर दाब दिला की रिफिलमधील पाणी जोराने बाहेर पडते आणि दाब कमी केला की पाणी बाहेर पडणे बंद होते. यावरून काय उलगडते? बंदिस्त जागेतील द्रव पदार्थावर दाब दिला तर जागा मिळेल तेथून द्रव पदार्थ जोराने बाहेर पडतो. फुफ्फुसे महत्वाचे एक आंतरेंद्रिय आहे, याविषयी आपण माहिती घेऊया. आपण श्वसन करतो तेव्हा नाकावाटे हवा शरीरात येतो, ती ज्या आंतरेंद्रियामार्फत शरीराला पुरवली जाते त्यांना फुफ्फुसे म्हणतात. आपल्याला दोन फुफ्फुसे असतात, ती वक्षपोकळीत असतात. त्यातील एक उजव्या बाजूला आणि दुसरी डाव्या बाजूला. दोन फुफ्फुसाच्या मध्ये किंचित डाव्या बाजूला हृदय असते. तिथे डाव्या फुफ्फुसामध्ये खोलगट जागा असते. उजवे फुफ्फुस डाव्या फुफ्फुसापेक्षा थोडेसे मोठे असते. श्वासाबरोबर आत घेतलेली हवा फुफ्फुसापर्यंत पोहोचवण्यासाठी एक नळीसारखी आंतरेंद्रिय असते, त्याला श्वासनलिका असे म्हणतात. श्वासनलिकेला पुढे दोन फाटे फुटतात, त्या फाट्यांना श्वसनी म्हणतात. श्वास घेतल्याने फुफ्फुसे थोडीशी प्रसरण पावतात, त्यामुळे श्वास घेतल्यावर छाती फुगते आणि हृदय आणि फुफ्फुसे यांची एकमेकांवर अवलंबून कामे असतात. ही दोन्ही इंद्रिये महत्वाची आहेत. ती वक्षपोकळीतील बरगड्यांच्या पिंजऱ्यात असतात म्हणून ती सुरक्षित असतात.
मेंदू. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या मेंदू या आंतरेंद्रियाबद्दल माहिती घेऊया. माणसाच्या शरीरात संपूर्ण शरीराला नियंत्रण करण्याचे कार्य जो अवयव करत असते तो म्हणजे मेंदू होय. मेंदूची जागा शिरोपोकळीत असते. आपल्या सर्व हालचालीवर मेंदूचे नियंत्रण असते. राग येणे, आनंद वाटणे, दुःख होणे अशा सर्व भावनांची जाणीव आपल्याला मेंदूमध्ये होते. ज्ञानेंद्रियांनी दिलेल्या माहितीचा अर्थही मेंदूमध्येच समजतो. मेंदूला इजा झाली की माणूस कायम अपंग होऊ शकतो किंवा तो दगावण्याचीही संभाव्यता असते. त्यासाठी मेंदूला परिपूर्ण संरक्षणाची जरुरी असते. म्हणून निसर्गाने मेंदूच्या वर कवटीचे कवच घातलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या पाठातून काय शिकलो ते पुन्हा एकदा बघूया. शरीराच्या आत चालणारी अनेक महत्त्वाची कामे वेगवेगळी इंद्रिये करतात. अशी इंद्रिये शरीराच्या आत असतात, ती बाहेरून दिसत नाही, त्यांना आंतरेंद्रिय म्हणतात. डोके आणि धड यांच्या आत असणाऱ्या पोकळ्यांमध्ये आंतरेंद्रिय सुरक्षित राहतील अशी रचना शरीरात नैसर्गिकपणे असते. गिळलेला घास घशापासून जठरापर्यंत पोहोचवण्याचे कार्य ग्रासनलिका करते, तिला अन्ननलिका म्हणतात. ती वक्षपोकळीत असते. हृदय शरीरभर पसरलेल्या रक्तवाहिन्यांतून रक्त खेळते ठेवते. त्यासाठी ते सतत आकुंचन आणि प्रसरण पावत असते. हृदयाच्या आकुंचनामुळे रक्तवाहिन्यांमध्ये हृदयातील रक्त ढकलले जाते. श्वसन वाटे शरीरात घेतलेली हवा ज्या आंतरेंद्रियामार्फत शरीराला पुरवली जाते त्यांना फुफ्फुसे म्हणतात. उजवे फुफ्फुस हे डाव्या फुफ्फुसापेक्षा किंचित थोडेसे मोठे असते. हृदय आणि फुफ्फुसे वक्षपोकळीतील बरगड्यांच्या पिंजऱ्यात सुरक्षित असतात. मेंदू आपले अत्यंत महत्त्वाचे आंतरेंद्रिय आहे. शिरोपोकळीत कवटीच्या आत मेंदूला सुरक्षित स्थान असते. हालचालींवर नियंत्रण असणे, भावनांची जाणीव होणे आणि ज्ञानेंद्रियांनी दिलेल्या माहितीचा अर्थ लावणे ही मेंदूची महत्त्वाची कामे आहेत. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया.